नमस्कार. जत विधानसभा क्षेत्रातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार गोपीचंद पडळकर साहेब यांनी जत तालुक्यातील विविध गावांचे दौरे केले. तिथे त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. लोकांचे पडळकर साहेबांबद्दल असलेले प्रेम, त्यांच्याबद्दल असलेला आदर, आत्मीयता पाहून मन भारावून गेलं. विकासपुत्रावर दाखवलेला हा विश्वास नक्कीच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकवणार आहे. महाविकास आघाडीच्या भूलथापांना बळी पडण्याचे दिवस सध्या तरी महाराष्ट्रात कुठे दिसत नाही. जत विधानसभा क्षेत्रातील जयंत पाटील सारखी व्यक्ती, ज्यांनी आयुष्यभर सहकारी बँकेच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून राजकारण केलं, आपल्या या तालुक्याला विकासापासून कोसो दूर ठेवलं, ते लोक आता जनतेला सांगत आहेत की आम्ही विकास करू, आम्ही विकास करू. मुळातच विकास करण्यासाठी दृष्टिकोन आणि प्रयत्न खूप महत्वाचे असतात, जे पडळकर साहेबांनी केले. आज त्यांच्या रेट्यामुळेच महायुती सरकारने जत तालुक्यातील पाण्याच्या विविध योजनांना निधी दिला, गावगाड्यापर्यंत पाणी पोहोचवलं. खुद्द देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं आहे की गोपीचंद पडळकरला आमदार करा, राज्यातील विकास करण्यात प्रगतीमध्ये जत तालुका एक नंबरला आणतो. आता तुमची आमची जबाबदारी आहे, आपण गोपीचंद पडळकर साहेब यांना भरघोस मतांनी विजय करायचा आहे आणि त्यांना विधानसभेत पाठवायचं आहे. निवडणुका येतील जातील, परंतु आलेल्या सुवर्ण संधी आपल्याला घ्यायची आहे. एकजुटीने, एक दिलाने, एक मताने एक नंबरवर असलेल्या कमळ या चिन्हापुढचे बटन दाबून गोपीचंद पडळकर साहेब यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजय करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजपा.